संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून जनसुरक्षा विधेयक अंमलात येऊ नये यासाठी संपूर्ण तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे हा कायदा संपूर्ण सामान्य लोकांसाठी सक्तीचा होईल, त्यासाठी हा कायदा येऊ नये. त्या अनुषंगाने दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने शिवाजी चौक येथे निषेध व सरकारच्या विरोधात नारे देण्यात आले व तसेच दर्यापूर तहसील येथे संपूर्ण काँग्रेस पदाधिकारी यांनी तहसीलदारांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. त्याच अनुषंगाने दर्यापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात संपूर्ण पदाधिकारी वर्ग याप्रसंगी उपस्थित होते व जिल्ह्याचे काँग्रेसचे पदाधिकारी संजूभाऊ बेलोकार, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुनील पाटील गावंडे, ईश्वरजी बुंदिले व संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वर्ग व खरेदी विक्रीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळ व तसेच संपूर्ण दर्यापूर तालुक्यातील नगर परिषद माजी नगरसेवक व काँग्रेसचे संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित.
मी सुधाकर पाटील भारसाकळे, अध्यक्ष, दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटी. आपल्याला माहीत आहे, गेल्या 4 महिन्याच्या आधी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र शासनाने जो GR काढला होता जनसुरक्षा विधेयक लागू करण्यासंदर्भात, त्यानंतर राज्यपालांनी त्याला मंजुरात देऊन तो GR Maharashtra शासन कार्यान्वित करत आहे. तो कायदा प्रचलित जर झाला तर आज जे आम्ही आंदोलन करत आहे, उद्या हा अधिकार सुद्धा आम्हाला राहणार नाही, कारण की विरोधी पक्षाचा आवाज दाबण्यासाठी हे विधेयक त्यांनी आणलेलं आहे. उद्या तुमच्यावर जर अन्याय झाला तर एकमेव आपल्याला पर्याय असतो तो म्हणजे आंदोलन करण्याचा, परंतु या विधेयकामुळं तो अधिकार आपला हिरावून घेतला जाणार आहे. मग जनसामान्य लोकांचे प्रश्न जर सोडवायचे असले तर त्यासाठी जर आंदोलन करायचं काम पडलं तर ते करता येणार नाही.
मागील सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या वतीनं हा कायदा अंमलात येऊ नये यासाठी प्रयत्न केला होता, परंतु त्या सरकारच्या माध्यमातून कुठेतरी हुकुमशाही दडपल्या जात आहे असं वाटत आहे.
निश्चितच 3 महिन्याच्या आधी सुद्धा आम्ही हे जनसुरक्षा विधेयक मागं घेण्यासाठी आंदोलन केलं होतं, परंतु त्याचा कुठलाही फरक जाणवत नाही. या सरकारला जनतेचं काही घेणं देणं नाही. जनतेवर सतत अन्याय करणं, मग ते शेतकरी असो, कामगार असो, मजूर असो, व्यावसायिक असो, कोणालाही ते सोडत नाहीत. जिथं जिथं सापडील तिथं तिथं त्याला लंबा करण्याचं काम हे सरकार करते आहे. त्याच्यामुळं हे विधेयक किंवा हा कायदा या सरकारनं वापस घ्यावा अशी आमची मागणी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सर्व विरोधी पक्षाच्या वतीनं आज हे आंदोलन करण्यात येत आहे. तेव्हा जे काही महाविकास आघाडीचे पक्ष आहेत ते सर्व याच्यामध्ये आज सामील होत आहेत आणि सर्वानुमते हे.